नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण झटपट तयार होणारी मटकीची उसळची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण 1 टीस्पून मोहरी, मोहरी छान प्रकारे तडतडायला लागल्यानंतर त्यामध्ये आपण 1 टीस्पून जिरे, अर्धा टीस्पून हिंग, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने, 2 उभ्या चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, बारीक चिरून घेतलेला लसूण, आता आपण यामध्ये 1 वाटी उभा चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊ. आता आपण या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेऊ. आता आपण यामध्ये 1 टीस्पून आलं लसूण पेस्ट टाकून घेऊ. आलं लसूणचा कच्चेपणा दूर झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये 1 वाटी बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊ. आता आपण यात मसाले टाकून घेऊ. 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून धने पावडर, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर. आता आपण हे सर्व मसाले चांगल्या प्रकारे मिक्स करून यांना 2 मिनिटांपर्यंत तळून घेऊ. आता आपले मसाले चांगल्या प्रकारे तळले गेले आहे. आता आपण यामध्ये धुवून घेतलेली 1 वाटी मटकीची उसळ टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण यावर झाकण ठेवून 5 मिनिटांपर्यंत ही उसळ वाफवून घेऊ. 5 मिनिटांनंतर आता आपल्या उसळला छान प्रकारे तेल सुटले आहे. आता आपण यामध्ये 1.5 ग्लास गरम पाणी टाकून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त करू शकता. पाणी टाकल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व यामध्ये 1 टीस्पून गरम मसाला टाकून घेऊ. आता आपण यामध्ये 1 टीस्पून दाण्याचा कूट टाकून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून आता आपण या कढईवर झाकण ठेवून ही उसळ 10 मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. 10 मिनिटांनंतर आता आपली उसळ चांगल्या प्रकारे शिजली आहे. जर झटपट होणारी चमचमीत अशी मटकीच्या उसळची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.